ए मोबाईल कोण आहे?
दादा, दादा.
वैते बॅक माईक सोडू का? वैते माईक सोडू का?
मी आज
सोडा सोडा, मी पकडतो.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी आलो. बहुधा दरवर्षीच येतो, पण यावेळेला बाळासाहेबांचं स्वप्न जे आहे मंत्रालयावर शिवसेनेचा भगवा फडकवणं आणि शिवसैनिकाला मुख्यमंत्री करण्याचं त्यांचं स्वप्न यावर्षी नियतीनं जनतेनं पूर्ण केलं. त्यामुळे यावेळेचं एकूणच बाळासाहेबांची आठवण स्मरण होणं हे एक वेगळ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं आम्हा सगळ्यांना महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जी जबाबदारी नियतीने आमच्या खांद्यावर टाकलेली आहे, मुख्यमंत्र्यांसहित, मुख्यमंत्री उद्धवराव ठाकरे यांच्यासहित, त्या जबाबदारीची पूर्ण जाणीव होऊन ती करण्याची जबाबदारी पूर्ण करण्याची प्रतिज्ञा खरं म्हणजे आम्ही इथे येऊन करतो आहोत.
ए हे नाही, नीचे ना.
आणि बाळासाहेबांचं स्वप्न केवळ भगवा फडकवायचा किंवा शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचं एवढंच नव्हतं, तर maharashtra आणि महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाचं पाऊल पुढे पडलं पाहिजे यासाठी त्यांचं स्वप्न होतं. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा.
एक.